कधीतरी आपल्याला खूप अशी इच्छा होते काहीतरी चांगलं खाण्याची. मग काय होईल अशा वेळी मला काल अंडा बिर्याणी खायची इच्छा झाली आणि माझ्याकडे तीन अंडी होती आणि कोथिंबीर वगैरे काहीच नसताना मी ही अंडा बिर्याणी केली. तीन अंडी छान उकडून घेतलेली आहेत. मस्त इथं माझ्याकडे बासमती राईस होता, स्टीम करून घेतलेला आहे. काळं वाटण आणि कांदा पात मस्त की कांद्याचे मस्त करून कांदा चिरून घेतलेला आहे. पातळ असा कांदा कापून घेतलेला आहे आणि छानपैकी ग्रेव्ही करून मसाला वगैरे टाकून हळद मीठ हिंग टाकून बिर्याणीचा सुहाना मसाला टाकून म्हणजे सुहानाचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि छान ग्रेव्ही करून घेतले. त्याच्यावर मस्त स्टीम केलेला ऐंशी टक्के स्टीम केलेला बासमती राईस टाकून छानपैकी साधी सिंपल थोडीशी मस्त खडे मसाले टाकून छान अशी साधी सिंपल पण सुंदर अशी बिर्याणी तयार झाली होती. अगदीच पुदिना दही वगैरे नव्हता पण लिंब पिल्ला होता आणि सुंदर अशी बिर्याणी तयार झाली होती. साधी सिंपल मस्त स्टीम दिलेली आहे, थोडीशी मस्त वजन ठेवलेलं आहे त्याच्यावर खलबत्ता आणि अशा प्रकारे मी असं अंडा बिर्याणी केली. आम्ही दोघंच होतो, मिस्टर आणि मी, त्यामुळे दोघांसाठी अशी छान बिर्याणी तयार झाली होती. मस्त बिर्याणी झाली होती. मग आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. साधी सिंपल वस्तूमध्ये आपल्या म्हणजे कमी साहित्यात मी अशा कशा भाज्या वगैरे जेवण कसं करायचं बनवत असते दाखवत असते. आता टॅमॅटो पण खूप महाग झाले त्यामुळे टॅमॅटोही नव्हते, त्यामुळे आता मी साधी सिंपल अशी बिर्याणी केलेली. कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. मग या खायला. काल छानपैकी शुक्रवार स्पेशल ही बिर्याणी केली होती म्हणून आज हा व्हिडिओ टाकत आहे. आवडला तर कमेंट करून सांगा आणि तुम्हीही करून बघा. कधीतरी साहित्य नसेल तेव्हाही अशी वस्तू बनवून खायची. काय सगळं साहित्य बरे असं अवेलेबल नसतं कधीतरी आपल्या घरामध्ये, नसलं तरीही आपल्याला जर खायची इच्छा झाली तर परफेक्ट अशी बनवायचा प्रयत्न करायचा आणि अशी बिर्याणी एकदा करून बघा. आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा आणि कमेंट करत जा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.